नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर विवाह माध्यम म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. तर आजचा जो बायोडाटा आहे तो साटेलोटे पद्धतीमध्ये यांचा विवाह हे करू इच्छित आहेत. तर आपण मुलीची आणि मुलाची दोघांचीही थोडक्यात माहिती पाहणार आहोत. आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणीही मित्र, मैत्रीण किंवा नातेवाईकांमध्ये जर का कोणीही लग्नासाठी असेल आणि ते जर का साटेलोटे पद्धतीमध्ये विवाह करू इच्छित असतील तर नक्की त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं लग्न जुळण्यासाठी त्यांना सहकार्य करा. तर मुलीची आपण सुरुवातीला थोडक्यात माहिती पाहूयात. त्यांचं आडनाव आहे धनावडे. जन्म वर्ष मुलीचा आहे 2000. उंची मुलीची 5 फूट 5 इंच आहे. रंग मुलीचा गोरा आहे. शिक्षण मुलीचं BA graduate झालेलं आहे आर्ट्समधून. मुलीच्या कुटुंबात आई, वडील, भाऊ, बहीण असा त्यांचा परिवार आहे. देवक यांचं धार आहे. मूळ हे सातारा जिल्ह्यातील रहिवासी आहेत. आणि मुलीच्या अपेक्षा काय आहेत ते आपण पाहणार आहोत. अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हा सर्वांना एक मनापासून विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. मुलीची अपेक्षा आहे की मुलाचं शिक्षण हे कोणत्याही क्षेत्रातून ग्रॅज्युएशन झालेलं असावं. मुलगा हा पुणे किंवा मुंबई या ठिकाणी नोकरीस असावा आणि मुलगा हा मूळचा सातारा जिल्ह्यातील कोणत्याही गावातील असेल तरीही त्यांना चालेल, पण नोकरीसाठी मुलगा पुणे आणि मुंबई या दोन ठिकाणी असावा आणि मुलाला थोडीफार शेती असावी. तर अशी यांची अपेक्षा आहे. आणि आता आपण मुलाची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. मुलाचा जन्म वर्ष आहे 1993. उंची मुलाची आहे ते आहे 6 फूट. मुलाचाही रंग गोरा आहे. मुलगा हा ग्रॅज्युएट आहे. मुलाचं शिक्षण BA झालेलं आहे. मुलाचा ट्रान्सपोर्ट व्यवसाय आहे मुंबई येथे. स्वतःचे त्यांचे ट्रक आहेत आणि यांचं उत्पन्न ट्रक व्यवसायामधून 7 लाख रुपये वार्षिक आहे. त्यासोबतच मुलाला स्थावर मालमत्तेमध्ये गावी घर आहे. 7 एकर यांची शेती आहे. तर अशा पद्धतीमध्ये मुलाचा बायोडाटा आहे. मुलाच्या अपेक्षा आहेत की मुलगी ही किमान 12वी शिक्षण झालेलं असावं, मुलगी मूळची सातारा जिल्ह्यात असावी आणि मुलीला मुंबई येथे राहण्याची मुलीची तयारी असावी. आणि साटोलोटे पद्धतीमध्ये हे मुलगा आणि मुलगी दोघं सख्खे बहीण भाऊ आहेत. पण त्यांचं असं म्हणणं आहे की समोरचे जे व्यक्ती आहेत ते सख्खे बहीण भाऊ असलेच पाहिजेत अशी अट नाहीये. ते नातेवाईकांमध्ये असतील, चुलत बहीण भाऊ असतील किंवा त्यांच्या ओळखीमधील जरी कोण मुलगा मुलगी लग्नासाठी असतील तरीही यांच्याशी लग्न करायची तयारी आहे. त्यामुळे फक्त तुम्ही जर काही अपेक्षित बसत असाल या व्हिडिओ संदर्भात, तुम्हाला स्क्रीनवरती हे व्हिडिओ नंबर दिसत आहे, तो व्हिडिओ नंबर तुम्ही आपल्या ऑफिसवर सांगू शकता. तुम्हाला स्क्रीनवरती आपल्या ऑफिसचे नंबर दिसत असतील 8983893787 आणि 8446299756 हे दोन आपल्या ऑफिसचे फोन नंबर आहेत. सकाळी 10 ते 5 या वेळेमध्ये तुम्ही आपल्या ऑफिसला फोन करा. तुमची जी काही माहिती आहे ती तुम्ही पाठवा आणि आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदणीविषयी सुद्धा तुम्ही माहिती घ्या. 100% विश्वसनीय आपलं विवाह केंद्र आहे. कसलीही फसवणूक आपल्या विवाह केंद्रातून अजिबात होत नाही. आपलं पुणे आणि सातारा या दोन ठिकाणी ऑफिस आहे. पुण्यामध्ये कात्रज एरियामध्ये धनकवडी तिथे बालाजीनगर बस स्टॉपच्या इथे आपलं ऑफिस आहे आणि साताऱ्यामध्ये बरोबर बस स्टँडच्या समोर आपलं ऑफिस आहे. त्यामुळे तुम्ही थेट आपल्या ऑफिसमध्ये येऊन सुद्धा नावनोंदणी करू शकता ज्यांना शक्य आहे त्यांनी. आणि ज्यांना येणं शक्य नसेल तर त्यांनी आपल्या व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती तुमचा बायोडाटा फोटो पाठवा, फोन करा, गुगल पे फोनपेद्वारे पेमेंट करा. तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपच्याही ग्रुपला ॲड केलं जाईल.
जर का ग्रॅज्युएट असाल, तुम्हाला वेबसाईटवरून स्थळे पाहण्याची सुद्धा सुविधा आहे. सोशल मीडियावरची कुठलीही तुम्हाला स्थळे आवडली, तुम्ही त्यांच्या अपेक्षित बघत असाल, त्यांचेही तुम्हाला नंबर देतात. त्यामुळे भरपूर तुम्हाला स्थळे पाहायला मिळतात आणि मराठा समाजासाठी आपण स्पेसिफिकली काम करतोय, त्यामुळे मराठा समाजातील तुमच्या ओळखीचा कोणी असेल तर आत्ताच त्याला आपल्या विवाह केंद्राची माहिती तुम्ही नक्कीच सांगा आणि त्यांचं लग्न जुळण्यासाठी त्यांना सहकार्य करा. तर पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.